कसं काय मंडळी, आज गेलो होतो मार्केटला, एका एक फ्री होतं गुलाबजामचं पाकिट आणलं उचलून. आता बनवूया आपण गोडधोड गुलाबजाम. कसं आहे पाकिट, त्यासाठी घ्या पहिलं गॅसवर एक कढई, कढईत होता पाणी, पाणी ओतून त्याच्यात टाकायची मस्तपैकी साखर. कशाला? पाक बनवायला. दोनशे ग्राम जर पीठ असेल तर पाणी घ्यायचं सहाशे ग्राम बरं का, जर जास्त पाक पाहिजे असेल तर, आणि कमी पाक पाहिजे असेल तर दोनशे ग्रामला दोनशे ग्राम. आता टाकूया मस्तपैकी इलायची. मंद आचेवरती चांगल्यापैकी पाक तयार करून घ्यायचा. साखर टाकून चमच्याने चांगली ढवळून घ्यायची, उकळी येईपर्यंत सुट्टी नाही द्यायची. तोपर्यंत इकडं पाकिट फोडून घ्यायचं बरं का. ताटामध्ये सगळं पीठ काढून घेऊयात. आता त्याचे आपल्याला चांगले असे गुलाबजाम बनवायचे टेस्टी टेस्टी. हा पहिला दिवस आहे बरं का, पहिल्या दिवशी ही प्रोसेस करायची आणि मग दुसऱ्या दिवशीची प्रोसेस तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतो. आपल्या चॅनलवर असे गोडधोड चॅनलवरती सगळे असतात पदार्थ, सबस्क्राईब करायला काय विसरू नका. पाड दिशेने पीठ टाकून घ्यायचं, दुसरा पुडा पण टाकून घेतो मी, दोन पुडे बनवणार आहे बरं का. मस्तपैकी आता पीठ टाकून झालेलं आहे, त्याच्यात आता दूध घेऊयात आपल्या फुलपात्रामध्ये. मस्तपैकी दूध टाकलंय बरं का. ह्याच्यामध्ये आता दूध मिक्स करून आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. पाणी पण टाकायचं दुधात बरं का. आता हळू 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 दूध त्याच्यात ओतायचं आणि मिक्स करून घ्यायचं बरं का. लागल तसं दूध ओतायचं, लय अति पातळ नाही अति घट पण नाही करायचं बरं का. आपण अशा पद्धतीने दूध ओतून आता पीठ मळायचं चालू केलेलं आहे. हळूहळू दूध ओतत बघा आता मस्त पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे रेडीमेड असल्यामुळे काय जास्त ताप द्यायचं काम नाही बरं का. मार्केटमध्ये भरपूर कंपन्यांचं रेडीमेड पीठ भेटतंय. हा, तोपर्यंत आपण इकडं पाक बघूयात काय झालंय पाकाचं. बघा कशी मस्त उकळी फुटायला लागली, वाफ सुटायला लागली, छानपैकी पाक असा आता तयार होत चाललाय बरं का आपला. आता इकडं आपण पीठ बीठ मळून आपण एकदम रेडी आहे बरं का. पिठाचा चांगला असा गोळा करून घेऊयात पाड दिशेने. चांगलं मस्त पीठ गोळा झाल्याशिवाय पुढचा कार्यक्रम करायचा नाही. बघा कसा गोळा तयार झालाय बरं का. आता बारीक बारीक पिठाचे तुकडे घ्यायचे आणि त्याचा चांगला हातामध्ये रोल करायचा, चांगला मस्तपैकी गुलाबजामचा आकार करायचा. अगा असा पाड दिशेने सगळ्या पिठाचे गोळे बनवून घेतो फटाफट फटाफट फटाफट. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही घरी कधी गुलाबजाम बनवलात का कमेंट करून सांगा. बनवले नसतील तर ही रेसिपी बनवून चांगले गुलाबजाम बनवा. आता पाक चेक करूयात. आता पाक कसा चेक करायचा, थोडंसं बोटाला घ्यायचं आणि हाताला लावून बघायचं चिपकतंय का. चिपकत असेल तर आपला पाक तयार आहे. आता मस्तपैकी एक दुसरी कढई घेऊन त्याच्यामध्ये तेल ओतायचं बरं का. कशाला, आता गुलाबजाम आपल्याला तळून घ्यायचे त्यासाठी. हा आता पाडदेशीने आपले जे गोल गोल बारके गोळे तयार झालेत कोंबडीच्या पिलावाने, बघा कसे बारीक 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 तयार झालेत. मस्तपैकी तेलात सोडून द्यायचे दणादण. बघा कसं टान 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 उडायला लागलंय तेल. पाडदिशीने गोळे सोडायचे आणि चांगले असे तळून घ्यायचे बरं का. पटापट पटापट सोडतो आणि तळून घेतो आता मस्तपैकी. बघा आता त्याला रंग येईल गुलाबजामाचा, जसं तळून होतंय तसं हळूहळू हळूहळू लाल पडायला लागतील ते गुलाबजाम. जसं लाल लाल दिसतं ना तशापैकी लाल चॉकलेटी पडायला लागतील. आता बघा त्याला कसं तेल गरम करून चांगलं मस्त करून घेतो. मी तळतोय ना तोवर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत अजून बाकीच्या कुकिंगच्या, आपण भरपूर व्हिडिओ टाकत असतो. स्वादिष्ट असं आपण जेवण नका म्हणून, नाश्ता नका म्हणू, साईड डिशेस नका म्हणू, भरपूर काय काय बनवत असतोय. हा, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. मेहनत लागते हो कुकिंग करा, त्यामुळे लाईक करायला काही विसरू नका. बघा कसे लाल बुंद असे तयार झाले आता गुलाबजाम. हा, आता मस्तपैकी आपण काय करूया, गुलाबजामांना एका वेगळ्या कटोरीमध्ये काढून घेऊयात. पाडदिशीने कटोरी घेऊन त्याच्यामध्ये टाकून देऊयात आणि असे सगळे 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 गुलाबजाम तळून घ्यायचे. तळून झाले की जास्त काही डोकं नाही लावायचं बरं का आजच्या दिवस. हा, आत्ती काय नाही करायचं. मस्तपैकी आता असं काढून घ्यायचे, पटापट पटापट सगळे तळून घेतो. हम्म हा चांगलं गोडधोड बघा आता गुलाबजाम आपले तयार आहेत आणि पाकामध्ये मस्तपैकी टाकून घ्यायचे. आपण जो पाक तयार केलाय कढईमध्ये त्याच्यात सगळे सोडून द्यायचे पटापट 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 सगळे असे पाडदिशीने टाकून घ्यायचे बघा. आणि चमच्याने त्याला चांगलं हलवून पाक सगळीकडे असा मुरला पाहिजे अशा पद्धतीने ठेवून द्यायचे बरं का. अख्खी रात्र त्यांना तसं सोडून द्यायचं, चांगलं पाकात मुरलं पाहिजे म्हणजे चांगलं फुगीर असं तयार होतात. आपले ऑलरेडी तेलातच चांगले फुगीर झालेत. आता दुसऱ्या दिवशी बघा सकाळी मस्तपैकी कसे फुगून तयार आहेत, एकदम खायला रेडी. आता मस्तपैकी बाउलमध्ये घेतो आणि मस्तपैकी आता वरपून काढतो. चांगला आता दोन दिवस चंगळे आपले गुलाबजामच गुलाबजाम. एक दोन दिवसात संपून टाकायचे, लय दिवस ठेवायचे नाही बरं का, नाही तर आज जास्त गेले की ठेवून ठेवून परत खराब होतील आणि मग पोटदुखी होईल. पाड दिशेने खाऊन टाकायचे. बघा आपले गुलाबजाम कसे रेडी झालेत, आहे का नाही मस्तपैकी. आपल्या चॅनलवर बाकीचे व्हिडिओ पण आहेत, बघायला काय विसरू नका बरं का. मी आता घेतो गुलाबजाम खाऊन, तुम्ही पाडदिशीने बघून घ्या गुलाबजाम कसे झालेत. तुम्ही पण ट्राय करा गुलाबजामुन, कमेंट करून सांगा नक्की तुमचे गुलाबजाम कसे झाले तर बरं का. नवीन नवीन ट्राय करा आणि घरातल्यांना बी खायला घाला, खात राहा. तोपर्यंत आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.